Good morning guys. तर बघा काय लागलंय, नवीन नवीन फूल लागलंय आज टेरिस गार्डनवर. हे बघा, एकदम छान आणि वेगळं आहे. कलर पण थोडा वेगळा आहे, कळी पण थोडी छोटी आहे आणि डिझाईन पण वेगळी आहे. हे बघा, पानांचा आकार पण छोटा छोटा आहे, एकदम वेगळंच जास्वंती आहे. हे बघा. तर तुम्हाला अजून जरा चांगलं चांगलं फुललं का नाही, हे बघा आता कळ्या सगळ्या भरपूर लागल्या त्या शेंड्याला. हे बघा, शेंड्याला कळ्या किती लागल्या त्या. आता इथं पण छोटे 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 शेंड, हे बघा कळ्या लागायला लागल्यात सगळ्या शेंड्यांना. तर तुम्हाला नंतर आणि दाखवेल, एकसारखे एक 4-5 फुलं लागली की नाही मग त्यावेळेला दाखवेल. तर चला आता सगळ्या झाडांना पाणी मारून झालं आणि नवीन ते जे रोपं आणली होती ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, या ग्रोबॅगमध्ये किचन वेस्ट, कोकोपीट, राख आणि माती हे सगळं मिक्स करून हे बघा लावलेलं आहे. कढीपत्त्याचं पण झाड जळलं ना आमचं मोठं, तर छोटी छोटी रोपं आणली, एका जागेला मिळाली आणि लावल्यात. आता बघूया आली तर तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे. हे बघा किती छान आले. आणि आता ही रोपं चांगली फुलली तर छानच झालं, नाही वाळली तरी मी डबलदा लावणार आणि लावून प्रयत्न करत राहणार. हे बघा, ही कोबी, फ्लावर हे असे सगळे वेगवेगळे आहे, शिमला मिर्च, टमाटर. तर आता बघूया कुठलं चांगलं येतं आहे, आपण लावायचा प्रयत्न करत राहायचं फक्त. हे काय इकडं लसूण लावलेलं आहे, हे बघा लसूण पण लावलं आहे. आता येतोय का नाही येतोय, ह्या वर्षी आपल्याला अनुभव आला ना, पुढच्या वर्षी आणि जरा चांगलं येणार. ह्या वर्षी जर नाही आलं तर काय चुकलं हे कळतं आपल्याला, म्हणून आपण लावत राहायचं. तर चला आता जाऊया, उशीर झाला आहे. हे बघा ब्रह्मकमळाचं पण किती छान झालं आहे, मोठंच्या मोठं. आता सगळीकडं पाणी भरून ड्रम वाहिल्यामुळे एवढं आलं आहे बघा खाली. हे बघा आंब्याचं झाड पण तर काय झालं आहे काय माहीत नाही, दिलंय तर कलमी म्हणून दिलेलं आहे हे झाड. आणि झाड 1,500चं झाड आहे फक्त, एक झाड 1,500चं दिलं तर चांगलं आहे म्हणून दिलं. तर आता बघूया फळ लागलं, मोहर आला आणि फळ लागलं तर तुम्हाला बघायला मिळेलच नक्की. आणि इथं बघा तुम्हाला दाखवते, हे 150च आहे. हे जे आहे ना झाड, हे फक्त 150च आहे आणि कलमीचं आहे हे पण. हे पण गेल्या वर्षी काय झालं, वाऱ्या वादळात एवढं मोठं झालेलं झाड तुटून पडलं खाली. एक शेंडा पूर्ण असं गुप्पेदार झाला होता, एवढं पुरं फुललं होतं, असं मोठंच्या मोठं झालं होतं. पण ते वाऱ्या वादळानं ना ते खाली बघा तिथं कपडा दिसत असेल तुम्हाला एका कडेला, तिथं जी मोठीच्या मोठी फांदी होती ती पुरी तुटून खाली पडली होती. आणि मी गेलते गावाला, तेव्हा आल्यावर बघितलं तर झाड तुटलेलं होतं. मग आता चला बघूया कधी लागतात ह्या झाडांना आंब? शेतात लागतात, पण काय होतंय, शेतात कोण नसल्यामुळं झाडं सगळी फळं, एखादं फळ आलं तरी खाऊन जातात. कोणतरी आलं ना, ऊसतोडीवाली, छोटी मुलं असतात, ती कळ्या तोडतात, फुलं तोडतात. काय छोट्या बाळांना काय कळत नसते, त्यामुळं आपण काही सांगता येत नाही, बोलता येत नाही. जाऊ दे म्हणते, समोर राहिले आपण तर त्यावेळी फळ लागलं तर त्यावेळी बघू आणि तुम्हाला पण दाखवू कसं आहे काय आहे.
पप्पा लाकडं घेऊन यायला सांगितलं, लवकर या, अंधार करू नका. पप्पा चालल्यात गाई शेतात, पाणी ते मारायला लागते ना आता. आणि वाजलेत आता 12:30 वाजले आणि पप्पा म्हणतात अंधार होणार, कारण की पाणी द्यायचं गव्हाला आपलं. पण आम्ही म्हणतोय अंधाराच्या आधी या, लाकडं तेवढी घेऊन या येताना थोडी. विहान बघा काय करतोय. हा ओ, काय करता तुम्ही?
काय करायला आलाय?
सगळं झालं आता, गाडी बाहेरनं धुतली दोनदा, आतनं सगळं पुसून काढलं, आतनं सगळं मॅट असतात ते सगळं धुवून ठेवलं, आतनं सगळा कचरा व्हॅक्युम क्लीन केला, सीट सगळा.
हां, आत सगळं एक ना एक पार्ट ना पार्ट क्लीन केल्यात. ते आता धुवून ठेवलं ना मॅट, हे आत ठेवलं, जमवलं. हां बघा,
तर आता ओल्या कपड्यात पुसून घेणार ही सीट आणि वरची काच तेवढी राहिलं, झालं मग सगळं.
हां इथं मॅट आहे ना, अतुलनं धुवून धावून सगळे चकाचक वाळू घातली होती, आत्ता नेऊन जमवली. आणि आता फक्त काच राहिलाय, त्याचं चाललंय काच पुसला. आणि आता काच, हां काच आणि पांढरी सीट पुसली आणि त्याचा कपडा चकाचक करून आता ती पण ठेवणार.
काच आणि पांढरी सीट पुसायला लागले आता.
अजून पुसाय चालूच आहे. हां <laughs> हो, किती चकाचक काढला बघा गाईज, हे बघा एकदम नवीन नवीन सारखा काढला.
ते जुना कपडा होता धुतला स्वच्छ. ही सीट त्यासाठी खास पांढऱ्या सीटसाठी.
नाही होय, पण आता तू चोळला का नाही, इतका मळ निघाला, म्हणजे तरी एवढा क्लीन केला कपडा.
ये
मग बघ मळ तेवढा निघाला, आता कपडा किती गंदा झाला असेल.
इकडे बघ,
अरे बापरे, एकदम.
हे सगळं हे सगळं क्लीन करून मॅट धुवून
हे अतुल आमचा काय करतो गाईज तुम्हाला सांगते. हे बघा, हे मॅट पण सकाळी पाणी होतं ना, आता धुवून वाळवून.
काढून धुवून त्याच्या खाली माती सगळी साठलेली, ती सगळी व्हॅक्युम क्लीनरनं सगळी ओढून घेतली.
होय मला इकडे या. हां मला इकडे इकडे थांब थांब, सँडल घालायची, माती जाते माती, असं पाय पुसल्यालं धुतल्यालं चकाचक केलंय.
माती जाते. सगळी मॅट धुतली. ही केस आहेत ना, त्यात सगळं धुळा बसलेला, व्हॅक्युम क्लीनरनं सगळं रगडून रगडून काढलं, हे सगळं क्लीन केलं.
हां होय, मग काय अतुल आमचा काय करतोय, म्हणजे सर्व्हिसिंग म्हणजे फक्त वरनं धुणं नाही, तर आतले एक ना एक पार्ट सगळे स्वच्छ केले अतुलनं.
आता फक्त ही ग्लास आतनं राहिल्या आणि पांढऱ्या सीटा फक्त, मागं ब्लॅक सीटा सगळ्या ह्या
हां राहिलं. हां मागच्या साईडनं पण ब्लॅक सीटा जे असतात ना, हां ठीक आहे.
ही सगळी पुसून काढली, ही सगळी चकाचक.
हे बघा, हे बघा, असं वाटतंय की आत्ता शोरूममधनं आणल्यासारखी गाडी करतो अतुल आमचा, कायम तसा आहे त्याचं काम केलं ना तर ते एकदम ऑल क्लिअरच करतो, म्हणजे चांगलं एकदम परफेक्टच त्याला केलेलं आवडतं असं.
आणि हे मागचं सगळं काढलं, कचरा कचरा वगैरे तिथं सगळं धुरळा घालता आतमध्ये
हां हे काय, हे बघा पसारा बघा, ही इथं एवढा पसारा आहे. सगळं क्लीन केलं हे बघा, सगळं चकाचक मशीननं केलं, कपड्यानं केलं, हातानं केलं, पाण्यानं केलं आणि सगळं ए मला ए बघ, हां मला आता नको, आपण नंतर फिरायला जाताना मामाने त्यासाठी चकाचक केल्या.
हो, हे सगळं क्लीन करून.
काय इथं बोल की तू, दाखव की, बोल की मा काय केलं दाखव, इथं इथं बोलायचं इथं. हां हां, तसं विहान पण मोठं झाल्यावर त्याला गाड्या लय आवडत्यात. अरे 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 थांब, इथं दाखव ना.
तर एवढा वेळ लागते का माहिती आहे काय?
होय ते आपण आता
वॉशिंगसाठी वेळ लागतो. आता मी प्रेशर वॉशर आणणार आहे.
हां, मग ते काय होतंय, हां
आता प्रेशर वॉशर आणलं ना, एवढ्या बाल्टीत सगळी गाडी स्वच्छ धुते आणि विथ फोमिंग पण, म्हणजे फेसनं पण धुवून निघते असं लागतं.
सगळे गाडी स्वच्छ होत्या. हां, दोन निघतंय. तर अतुलचं आमचं काम कसं असतंय, केलं ना तर ऑल क्लिअरच करायचं. हे बघा गाडी असं वाटत नाही की आता आम्ही एवढे दिवस वापरायला लावले असं वाटणार नाही. शोरूममधनं हां हां ती वरची छत तेवढं राहिलं. हे बघा ते आता काच पुसायला चालू आहे. कपडा एवढा गंदा झालता ना, तुम्ही बघितला धुताना, तर असं कपडा आणि एकदा चकाचक करून आता आतलं सगळं क्लीन चालू आहे. म्हणजे जशी ती गाडी चालवतो ना परफेक्ट, तशीच गाडी स्वच्छ पण ठेवायचं, त्याची तिलाही काळजी घेतो गाडीची, स्वच्छ ठेवायचं. आणि त्याला किती पण मेहनत लागू द्या, तेवढी ती परफेक्ट केल्याशिवाय ती बाहेरच पडत नाही तिथनं. आता सगळं आवरणार, अजून ते जेवला नाही आहे, तर आता सगळं आवरणार, मग आंघोळ करणार, मग जेवणार. तर गाडी पहिले चकाचक, म्हणजे असं आम्हाला सगळ्यांना सवयी चालू लागल्या. म्हणजे कुठलं पण काम करायचं म्हटलं ना तर परफेक्ट केल्याशिवाय त्या म्हणजे चांगलंच वाटत नाही. आणि अधुरं काम सोडून राहिलं आणि आपण इकडे तिकडे फिरलं की मग आळस येतो. त्यामुळं काय करायचं की हातात जे घेतलं काम परफेक्ट केल्याशिवाय थांबायचंच नाही, असं आमचं काम असतंय. म्हणजे पूर्ण काम झाल्याशिवाय ना बसायचं नाही आरामशीर. आता थोडा आराम केला चालते. हां धूळ आहे काय, मग धूळ नाही दिसून येत नसत्या. हे बघा आता कपडा तुम्हाला दाखवला होता किती चकाचक होता
आतल्या बाजूने
आतला माझा. हां, तर असे सवय लावल्या ना लहानपणापासून त्यांना की आधी एक साईडच्या कपड्याने पुसून घ्यायचं, मग ती गंधा झाला की घडी मारून मळका कपडा आत करायचा, स्वच्छ कपडा आणि वर करायचा, आणि एकदा स्वच्छ कपड्यानं डबल हात फिरवायचा. म्हणजे काय होतं, पाणी पण कमी लागतं आणि आपल्याला उठाबशा होत नाही. आपण काय करतो, सगळा असा गोळा करून जी कपडा पुसतो ना आपण, फरशी असू द्या काय असू द्या, तर एक साईडनं असा पुसला आणि मग दुसऱ्या साईडनं पुसला तर आपल्याला डबल पाण्याची बी का म्हणजे पाणी बी बचत होतं आहे आणि डबल काम पण होत नाही आणि डबल फेऱ्या पण होत नाही आणि एका फेरीत काम चकाचक. तर असं मी त्यांना लहानपणापासून शिकवलेलं आहे, ते करतात सगळं. आता मला तर काही जास्त होत नाही, माझं तुम्हाला माहीतच आहे, किचनचं इकडचं तिकडचं चालू असतंय. ते सकाळपासून झालं, भाजी सगळं झालं, सगळे जेवले. आता आता आवराआवरी चालल्या त्यांची. आणि मी म्हणलं आता अतुल माझा सकाळपासून लागलाय करायला. आणि अजयनं काय केलं ती पण तुम्हाला दाखवते.
हे बघा, दातुलचं ऑल क्लिअर झालं किती जातोय. आंघोळ करून मग जरा आराम करून मग आणि लागायचं काहीतरी कामाला. आता इथं बसल्यात बघा ही मामा भाची, ही मामा भाची बसल्यात. त्या तिकडं त्या मामापासून जाऊन आला, जरा गाडीत बसून आला चकाचक केलेल्या. हां, आणि आता आता इकडं चला दाखवूया दुकानात काय केलं चकाचक तुम्हाला दाखवते. सकाळी मी आणि अजयने जरा केलं, कारण की अतुलचं सकाळपासून तिकडंच चालू होतं ना, ती दोघंच करणार होते आज, पण राहिलं. मग हे बघा, ही जी मॅट आणलेली आहे ती ह्या साईडला एका साईडला कागद हातरला आणि तिकट ठेवलं असं. आणि आता इथं तुम्हाला दाखवते, हे बघा ही जी बाजू आहे ना ही क्लीन केलेली आहे आता सगळी, म्हणजे आत्ता फक्त झाडून घेतलेलं आहे. अजून ही अलमारी सरकवणार आहे. आणि मग इथं सगळं चकाचक होणार आहे वरच्या पत्र्यापासनं, तर ह्या साईडच्या पत्र्यापासनं ह्या भिंती सगळ्या चकाचक होणार. आणि मग तुम्हाला बघायला मिळणार आहे काय काय पोरं करणार आहेत. तर असं चालू असते आमचं काय ना काय आपलं प्रयत्न, आणि कष्टाला फळ मिळतंच मिळतं, त्यामुळे आपण कष्ट करत राहणे, फळाची चिंता करायची नाही, कष्ट करत राहे. कष्ट केल्यानं काय होतं, एक ना एक दिवस फळ मिळतंच मिळतं कष्टाचं. तर चला हे बघा इकडं बघा किती पसारा ठेवला आहे, एवढा पसारा आहे नाही इथं वर, आणि इथं एवढाच बसला होता. हे बघा एक खोलीचा पसारा आहे. हे बघा इथं पोटमाळा नसल्यामुळे काय होतं, पसारा सगळा हे होतोय आपल्याला. पोटमाळा साधी जर खोली असली ना तर पोटमाळा काढलेलं चांगलंच. हे आम्ही दुकान केलं तर त्यामुळे पोटमाळ्याचं आम्ही एवढं मनावर घेतलं नव्हतं, त्यामुळं हे राहिलं एवढा पसारा. जर दुकान करताना पण आम्हाला जर पोटमाळ्याचा आयडिया आला असता ना आणि फरशा बसून घेतल्या असते मी वरनं तरी चाललं असतं. फरशा अशा मोठ्या मोठ्या काडा असतात ना, पहिल्या अलमाऱ्या असायच्या बघा, जुन्या पद्धती होत्या घरं बांधायच्या, त्यावेळेला काडाप्याच्याच फरशा अशा पोटमाळ्यासारख्या लावत होती लोकं, म्हणजे गवंडी लोकं. तर तशा मला आयडिया जर आला असताना तर मी पण लावून ठेवली असती ह्या साईडनं ह्या साईडनं. म्हणजे हे जे पसार आहे हे सगळं आपला खाली बसला असता, म्हणजे एका साईडला वर बसला असता आणि खालचा जे पसार आहे ते क्लीन राहिलं असतं. आपल्याला झाडायला पुसायला काय होतंय, पोरींना हाल होतंय लय. आता आम्ही तर सगळं करून बसलेलं आहे, पुसायचं हे ते कामं <laughs> कष्टाची कामं पण केले ती सगळीच केलेली आहे ती. पण आता पोरींचं काम आहे ते पोरी पण करते त्या, पण कसं होतंय त्यांना जर लवकर काम फटाफट आवरायचं असलं त्यांचं काम तर खाली आम्हाला पसारा न ठेवूनच चांगलं ना आपल्याला सगळ्यालाच, म्हणजे सगळ्यांनीच पसारा खाली जेवढा होईल तेवढा कमी करायचा आणि जेवढा होईल तेवढा वर बसून व्यवस्थित खालचा पसारा क्लीन ठेवायचा. म्हणजे झाडताना पुसताना पोरींचा हाल होत नाही. झाडताना काय होतं, एक एक पसारा आवरा मग कचरा काढा, एक पसारा सरकवा मग कचरा काढा, असं एक एक वस्तू काढू काढून झाडायचं, नंतर काढू काढून पुसायचं, तर किती म्हणजे त्रासचं काम आहे. त्यामुळं ना पोटमाळं ही नंबर 1 आणि मस्तच आहे आयडिया पोटमाळ्याचा, सेल्फचा, वर जी भिंतीत सेल्फ असतात.
चला आता हे दुकानसाठी केलं होतं, त्यामुळं साधं सिंपल केलं होतं. पण ह्याला पण 1.5 लाख रुपये खर्च झाला होता आमचा, 1.5 लाख रुपये खर्च झाला होता. मग म्हणलं आता हे आपलं स्टोअर रूम होतं आहे, काय वाया जात नाही. तर स्टोअर रूम झाल्यामुळं हे बघा आमचा सगळा पसारा, ह्या जे खोल्या हे मोकळ्या राहतात ना, तर ह्या खोलीमुळं आमच्या खोल्या ह्या 4 मोकळ्या राहतात, आजूबाजूनं सगळ्या क्लीन राहतात त्या. तर स्टोअर रूमला धन्यवाद केला पाहिजे, ते आहे म्हणून आमचा हे पसारा सगळा इकडे एका साईडला राहतो. इकडं मशीनला स्पेशल हे बघा, ही पहिलं दुकान होतं, ही लहान पडायला लागलं सगळ्या वस्तू ठेवायला, मग इकडं आम्ही पासं मोठं वाढवून घेतलं. मग लहान पडायला लागलं ही बंद केलं आणि मशीनला केलं आणि आपलं बाकीचं सामान बसतंय. इथं वलनी आहे त्या. आणि मग मोठं दुकान झाल्यावर ह्या साईडला सगळं केलं. तर आता मोठं दुकान पण बंद झाल्यामुळं ही सगळा आपला स्टोअर रूमसाठी कामाला आलेला आहे. तर ह्या दोन्ही रूमचा पण आपल्या जुन्या दुकानचा नवीन दुकानचा धन्यवाद की आम्हाला एवढं कामाला आलं, केल्यासारखं काही वाया गेलं नाही, कामाला आलं. तर परफेक्ट. आणि पैसा कुठं लावायचा, किती लावायचा हे पण आपल्याला कळलं ना, तर आपल्याला नुकसान पण होत नाही आणि आपल्याला कामाला आलं पाहिजे असं काहीतरी करायचं, नुकसान नाही झालं पाहिजे. तर माझंही नुकसान नाही झालं, मला नाही वाटत नुकसान झाल्यासारखं. इकडं तसं पैसे गेलेलं, इकडं पैसे गेले. हे बघ पावसाळ्यात सगळं 4 महिने आमचे इथं कपडे वाळतात, इकडं आमची मशीन असत्या, तेव्हा ही सेफ्टी तरी झाली ना आपल्याला. 3दा कपड्याला वाळू घालायला जावा, पिळा आणि वाळू घाला, त्यापेक्षा एकदा पिळून वाळू घातली की दुसऱ्या दिवशीच आंघोळीलाच घेऊन जायचं.
हे बघा, साफसफाई केलं.
हां हे मला इकडे तिकडे जाऊ नको.
या इथं दाखवलं तुम्हाला.
हां हां ये इकडे तिकडे नको जाऊ, उंदीर आहे.
हे बघा, इथं साफसफाई. हे मी साफसफाई
विहानला असं चुपचाप असं म्हणजे फसवून हे करायला लागतं, नाही तर मग काय करतोय जाते. हे बघा आता आंघोळ करून आलाय मला, या हां केली.
आम्ही हे साफसफाई केलं कारण की इथं कोण नाही देऊ शकत.
हां या.